शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, खास करून आपण जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ 100% पूर्ण बघा. या व्हिडिओच्या माध्यमातून कशा पद्धतीने सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी यावर्षी आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे, ती बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयकच्या दररोजच्या अपडेटसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, तुमचे मतसुद्धा व्यक्त करा. चला बातमी बघूया, जास्त वेळ न लावता. बातमी मात्र पूर्ण बघा. बाजारात आवकही वाढते, नव्या हंगामावर लक्ष. बाजारात सोयाबीन दर 4700 रुपयावर, यंदा हमीभावाचा टप्पा ओलांडणार. सविस्तर समजून घ्या. मित्रांनो, मागील काही दिवसापासून सोयाबीनचे दर वाढू लागले आहेत. अशातच गुरुवारी 5 सप्टेंबर रोजी जिल्ह्यातील बाजार समित्यात सोयाबीनचे कमाल दर 4680 रुपये प्रति क्विंटल पोहोचले. त्यामुळे येत्या काही दिवसात सोयाबीनचे दर हमीभावाचा टप्पा ओलांडण्याची शक्यता वाढली आहे. दरात वाढ होत असल्याने बाजार समित्यात सोयाबीनची आवकही काहीशी वाढत असल्याचे दिसत आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर खाद्यतेलाच्या किमतीत वाढ झाली आहे. त्याचा सकारात्मक परिणाम सोयाबीनच्या दरावर होत असल्याने बाजार समित्यात सोयाबीनच्या दरात तेजी येत आहे. शासनाने गतवर्षीच्या तुलनेत यंदा सोयाबीनच्या हमीभावात 102 रुपयाची वाढ करून सोयाबीनला प्रति क्विंटल 4812 रुपये हमीभाव जाहीर केले आहे. अशातच जिल्ह्यातील बाजार समितीत सोयाबीनचे दर कमाल दर 4680 रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचले. जुन्या सोयाबीनला हे दर मिळत आहे. बाजारात आवक कमी झाल्यानंतर आंतरराष्ट्रीय स्तरावर सोयाबीनला मागणी वाढली, त्यामुळे सोयाबीनच्या दरात तेजी येऊ लागलेली आहे. मित्रांनो, उत्पादन घटण्याची शक्यता कमीच. सोयाबीनच्या दरात तेजी येत असतानाच राज्यभरात पावसाने धुमाकूळ घातला. या पावसाचा मोठा फटका शेंगा फुलावर असलेल्या सोयाबीनला बसला. तथापि यामुळे यंदा सोयाबीनच्या उत्पादनात घट येण्याची शक्यता खूप कमी असल्याचे मत तज्ज्ञांकडून व्यक्त केले जात आहे. मित्रांनो, पावसामुळे हंगाम लांबणीवर पडल्याचा परिणाम. मागील काही दिवसापासून देशात पावसाने धडाका लावला आहे. त्यामुळे यंदाचा सोयाबीन हंगाम लांबणीवर पडला आहे. शिवाय आंतरराष्ट्रीय बाजारात खाद्यतेलाची मागणी वाढली आहे. त्यामुळे सध्या सोयाबीनच्या दरात तेजी आल्याची माहिती व्यापाऱ्यांनी दिली. पावसामुळे हंगाम लांबणीवर पडला तर श्रावण संपल्यानंतर DOCच्या मागणीत वाढ झाल्याने सोयाबीनच्या दरात तेजी आहे. तथापि तेलाच्या आयातीवर कर लावल्यास सोयाबीनच्या दरातील तेजी कायम राहू शकते. आनंद चरखा, व्यापारी, वाशिम असे बोलताना दिसत आहे. तर कोठे किती कमाल दर आहे सध्या? कारंजात 4680, मंगळूरपीर या ठिकाणी 4640, मानोरा 4625, वाशिम 4620, रिसोड 4505 रुपये. चला तर शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक दररोजची अपडेट आपल्या चॅनलवर टाकण्यात येईल. कृपया करून दररोजचे अपडेट बघण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया, आपले मत नक्की मांडा. धन्यवाद.